नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तीस मे दररोज सकाळी साडेसहा वाजता आपण सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी पाहत असतो. मित्रांनो, दररोज वीस प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग, शुभप्रभात. मित्रांनो, आपण सुरू करतोय आजचे प्रश्न. कालचा प्रश्न होता, अलीकडे कोणत्या संघटनेने अधिकृतपणे यांचा पहिला जागतिक साथीचा करार स्वीकारला आहे? त्याचं उत्तर होतं W H O, World Health Organization. आजचा पहिला प्रश्न, दोन हजार सव्वीसच्या आशियाई भारत वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिपचे आयोजन कोणत्या भारतीय शहरात केले जाईल? तर उत्तर आहे अहमदाबाद शहरात केले जाणार आहे. आशियाई वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिप सव्वीस एक ते दहा एप्रिल सव्वीस रोजी होणार आहे अहमदाबाद गुजरातमध्ये. पंचवीस साली चीनमध्ये. लक्षात ठेवा, भारत दुसऱ्यांदा याचे आयोजन करत आहे. पहिल्यांदा एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये दिल्लीमध्ये केलं आणि पहिली जी आशियाई वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिप झाली ती एकोणीसशे सत्तावन्न मध्ये तेहरान इराणमध्ये झाली. आणि आशियाई वेटलिफ्टिंग फेडरेशन जर पाहायला गेलं, स्थापना एकोणीसशे अठ्ठावन्न अठ्ठावन्न, मुख्यालय दोहा कतार आणि प्रमुख आहे मोहम्मद युसुफ अल या माना कतारचे आहेत. आणि खासियत काय आहे की मीराबाई चानू या भारतीय वेटलिफ्टिंग फेडरेशन अंतर्गत नव्याने स्थापन झालेल्या ॲथलेटिक्स कमिशनच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. ठीक आहे, एक पॉईंट आपल्याला माहित असणं आवश्यक आहे मीराबाई चानू बद्दल. ओके, दुसरा प्रश्न घेतोय, गुगलने प्रोजेक्ट स्टारलाइनचे नाव बदलून आता कोणत्या नावाने ओळखले जाते? तर उत्तर आहे गुगल बीम नावाने ओळखले जाईल. तर काही आहे, आपण थोडी डिटेल पाहूया. गुगल बीम हे एक A I powered three D video conferencing platform आहे, जे सहा कॅमेरे आणि लाईट फील्ड डिस्प्ले वापरून टू डी व्हिडिओला खऱ्या थ्री डी अनुभवात रूपांतर करते. हे व्हर्च्युअल है ना मीटिंग्सना समोरासमोर अनुभव प्रदान करते. गुगल जर पाहायला गेलं, संस्थापक लॅरी पेज आणि सर्गेई ब्रिन, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, मुख्यालय कॅलिफोर्निया युएसए, सीईओ सुंदर पिचाई, मूळ कंपनी अल्फाबेट इंक. लक्षात ठेवा, गुगल बीम स्टारलाइनचे आता नाव काय झाले? गुगल बीम आणि थ्री डी व्हिडिओ तयार करण्याचं काम करतं. तिसरा प्रश्न, कामी रीता शेर्पा आतापर्यंत किती वेळा माउंट एव्हरेस्ट सर करण्याचा विक्रम केला आहे? तर उत्तर आहे एकतीस वेळा आतापर्यंत विक्रम केला आहे. नेपाळी शेर्पा म्हणजे कामी रीता शेर्पा, तिने एकतीस वेळा माउंट एव्हरेस्ट चढाई करून स्वतःचाच विश्वविक्रम मोडला आहे. कामी रीता शेर्पा एकोणीसशे चौऱ्याण्णव पहिल्यांदा चढाई पूर्ण केले आणि तिने एकूण चाळीस वेळा आठ हजार मीटरपेक्षा जास्त उंची शिखरे चढून जागतिक विक्रम पण केला आहे. एव्हरेस्टवर चढाई करणारी भारतातील पहिली अंध महिला चेन्झिंग एंगमो किन्नौर हिमाचल प्रदेशची आहे आणि एव्हरेस्टवर चढाई करणारी पहिली सीआयएसएफ अधिकारी गीता समोता. आता लेटेस्ट दोन पॉईंट आहे मित्रांनो, आपण दोन्ही पॉईंटचे प्रश्न घेतलेले आहे. ओके, चौथा प्रश्न, खालील कोणत्या राज्य सरकारने अलीकडे कोकण रेल्वे कॉर्पोरेशन लिमिटेडचे भारतीय रेल्वेमध्ये विलिनीकरण्यात विलिनीकरण करण्यास मान्यता दिली आहे? तर महाराष्ट्र राज्याने त्याला मान्यता दिलेली आहे. कोकण रेल्वे पाहायला गेलं एकोणीसशे नव्वद मध्ये अठ्ठ्याण्णव मध्ये स्थापन झाले, लक्षात ठेवा कोकण रेल्वे. ठीक आहे. महाराष्ट्र राजधानी मुंबई, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्यपाल सी पी राधाकृष्णन. आणि काही महाराष्ट्रातील महत्वाचे पॉईंट आहेत. गायीला राजमाता ही पदवी देणारे पहिले राज्य महाराष्ट्र. महाराष्ट्र भारतातील सर्वात मोठ्या खोल पाण्यातील वावधन बंदराचे उद्घाटन केले. गुलाबी ई रिक्षा महिलांसाठी सुरू केली. राष्ट्रपती मुर्मू यांनी महाराष्ट्रातील विश्वशांती बुद्धी विहार बुद्ध विहारचे उद्घाटन या महाराष्ट्र राज्यातच केलेले आहे. भारताच्या जीडीपी मध्ये कोणते राज्य सर्वाधिक योगदान देणार आहेत? तर महाराष्ट्र. नाशिकमध्ये आदिवासी विद्यापीठ स्थापन करण्याची घोषणा करण्यात आली आहे. महाराष्ट्र सर्वात थेट परकीय गुंतवणुकी प्राप्त करणारे पहिले राज्य आहे. आणि पंचवीस मध्ये महाराष्ट्र पुणे येथे भारतीय सैन्य दिनाचे आयोजन केले जाय केलेले आहे. आणि देशातील पहिले ए आय विद्यापीठ महाराष्ट्रातच आहे. लक्षात ठेवा, पॉईंट सगळे महाराष्ट्राबद्दल आपण पाहतोय. पाचवा प्रश्न, जागतिक भूक दिन केव्हा साजरा केला जातो? तर उत्तर आहे अठ्ठावीस मे रोजी साजरा केला जातो. अठ्ठावीस मे हा दिवस भूक दिन म्हणून साजरा केला जातो. उद्दिष्ट काय? उपासमाराची मूळ कारणे शोधणे आणि असुरक्षित समुदायांना सक्षम बनवणाऱ्या धोरणे आणि पद्धतीचा पुरस्कार करणे हा त्याच्या मागचा उद्दिष्ट आहे. ओके, पुढं नेक्स्ट क्वेश्चन सहावा, बिहार कोकिळा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या प्रसिद्ध लोकगायिका डॉक्टर शारदा सिन्हा यांना मरणोत्तर कोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? तो उत्तर आहे पद्मविभूषण किताबाने सन्मानित करण्यात आले आहे. नवी दिल्लीतील राष्ट्रपती भवनात दुसऱ्या नागरी सन्मान सोहळ्यात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू एकोणसत्तर प्रतिष्ठित व्यक्तींना पंचवीसचा पद्म पुरस्कार प्रदान केले. त्यामध्ये नऊ पद्मविभूषण, पद्मभूषण सत्तावन्न लोकांना आणि पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. लक्षात ठेवा, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे की शारदा सिन्हा यांना मरणोत्तर बिहारच्या कोकिळा मानले जातात, त्यांना पद्मविभूषण किताब देण्यात आलेला आहे. सातवा प्रश्न, डीआरडीओने प्रगत क्वांटम तंत्रज्ञान संशोधन केंद्र कोठे सुरू केले आहे? तर डीआरडीओने लक्षात ठेवायची गोष्ट आहे, कुठे सुरू केले? नवी दिल्लीमध्ये सुरू केलेलं आहे. आणि त्यात थोडं पॉईंट घेतला तर डीआरडीओने नवी दिल्लीमध्ये आत्ताच क्वांटम टेक्नॉलॉजी रिसर्च सेंटरचे उद्घाटन सुद्धा केले आहे. आणि भारताच्या क्वांटम क्षमता वाढवण्यासाठी डिझाईन केलेले हे प्रगत तंत्रज्ञान संशोधन केंद्र जे नवी दिल्लीमध्ये सुरू करण्यात आलेले आहे. आठवा प्रश्न, जगातील पहिला जे जगातील पहिला जागतिक प्राणी आरोग्य अहवाल कोणी प्रसिद्ध केला? खूप पॉईंट महत्वाचा आहे, असा सुद्धा प्रश्न आपल्याला येऊ शकतो, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. तर लक्षात ठेवा, जागतिक प्राणी आरोग्य संघटनेने हा अहवाल प्रसिद्ध केलेला आहे. जे काही असेल अहवाल आपण पुढच्या प्रश्नात पाहूया, डिटेल पाहूया आणखी पुढे पुढे काही, पण हा प्रश्न खूप महत्वाचा आहे म्हणून मी तो प्रश्न घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, ओके, चलो नेक्स्ट क्वेश्चन मित्र हो.
नववा, डॅनियल नोबा नोबोआ यांची खालीलपैकी कोणत्या देशाचे अठ्ठेचाळीसवे राष्ट्रपती म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर ते इक्वेडोर देशाचे आहे. ते कोण आहेत? इक्वेडोर देशाचे आहेत अठ्ठेचाळीसवे राष्ट्रपती डॅनियल नोबोआ. लक्षात ठेवा, डॅनियल नोबोआ हे अठ्ठेचाळीसवे राष्ट्रपती म्हणून इक्वेडोरचे झालेले आहेत. ओके, पुढं नेक्स्ट क्वेश्चन दहावा, आशिया कप पंचवीस ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर मिया ओ लिझी यांची निवड करण्यात आलेली आहे. आशिया कप पंचवीसचे ब्रँड अँबॅसेडर आहेत, लक्षात ठेवा. फिबा महिला आशिया कप पंचवीस तेवीस तेरा ते वीस जुलै पंचवीस दरम्यान चीनच्या शेन्झेन शहरात. फिबा आंतरराष्ट्रीय बास्केटबॉल महासंघ स्थापना अठरा जून एकोणीसशे बत्तीस, मुख्यालय स्वित्झर्लंड, प्रमुख आहेत सौद अली अल थानी. लक्षात ठेवायची गोष्ट आहे की की आशिया कप पंचवीस ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्त नियुक्त करण्यात आलेली आहे मिया ओ लिझी, लक्षात ठेवा. ठीक आहे, आशिया कप महिलांचा फिबा लक्षात ठेवा. आपल्याला बास्केटबॉलचा हा गेम असतो, आशिया कप आहे, लक्षात ठेवा. तीन तेरा ते वीस जुलै आहे, लक्षात, चीनमध्ये आहे आणि त्याचे ब्रँड अँबॅसेडर मियाओ लिझी आहे. अकरावा प्रश्न, कोणत्या मंत्रालयाने अलीकडे पंचवीस सव्वीस साठी स्पेसिफिक म्हणजे scheme for promotion of Indian species योजना सुरू केली आहे? तर लक्षात ठेवा, तर कोणी योजना सुरू केली आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. जर आपण पाहायला गेला तर कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाने ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. काय उद्देश? लहान आणि मोठ्या वेलचीची उत्पादकता वाढव वाढवणे, काढणीनंतरच्या प्रक्रियेची गुणवत्ता सुधारणे, मूल्यवर्धित जी I tag केलेले सेंद्रिय मसाल्याचे उत्पादन निर्यातीला प्रोत्साहन देणे. ओके, बारावा प्रश्न, भारतीय भालाफेकपटू नीरज चोप्राने जून जनुज कोस कुसोकिन्स्की मेमोरियल स्पर्धेत कोणते पदक जिंकले? तर ब्रॉन्झ पदक जिंकलेले आहे, लक्षात ठेवा. पुढं नेक्स्ट, निवडणूक आयोग आयोगाने मतदान केंद्रावरील मतदारांची कमाल संख्या आता कितीपर्यंत कमी केली आहे? तर ती बाराशे पर्यंत कमी केली आहे. मतदान केंद्रात जास्तीत जास्त बाराशे मतदार असतील, मतदारांना मतदान करणे सोयीस्कर व्हावे यासाठी उंच इमारती, निवासी वसाहतीमध्ये मतदान केंद्र उभारले जातील. भारतीय निवडणूक आयोग भारताच्या रजिस्टर जनरलकडून मृत्यूची माहिती मिळवेल आणि पडताळणीनंतर मृत व्यक्तींचे नाव मतदार यादीतून काढले जाईल. सध्या मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार आहेत, निवडणूक आयुक्त डॉक्टर विवेक जोशी आहेत, निवडणूक आयुक्त दुसरे सुखबीर सिंग संधू आहेत, लक्षात ठेवा. चौदावा प्रश्न, भारतातील मानवतावादी आपत्तीचा सर्वात जुना पुरावा गट गुट्टा गुट्टाला शिलालेख अलीकडे कुठे सापडला आहे? तर तो कर्नाटकमध्ये सापडलेला आहे. मग कर्नाटकाचे मुख्यमंत्री सिद्धारामय्या, राज्यपाल आहेत थावरचंद गेहलोत, राजधानी आहे बेंगळुरू, लक्षात ठेवा. गुट्टाला शिलालेख अलीकडे कुठे सापडलाय? कर्नाटक राज्यात सापडलेला आहे. हे सुद्धा आपल्याला माहिती असणं खूप आवश्यक आहे. पंधरावा प्रश्न, कोणत्या राज्यात नऊ हजार एच पी क्षमतेच्या देशातील पहिल्या इंजिनचे उद्घाटन करण्यात आले आहे? लक्षात ठेवा, नऊ हजार एच पी असलेली तर उद्घाटन करण्यात आलेले आहे असा प्रश्न विचारलाय. तर ते राज्य आहे गुजरात राज्यात सुरू करण्यात आलेलं आहे. सोळावा प्रश्न, International Association of Anti Corruption अथॉरिटीजच्या कार्यकारी मंडळ अलीकडे कोणत्या देशाची निवड झाली आहे? तर यू ए ई ची निवड झालेली आहे. युएईचा फुल नेम काय मित्रांनो? संयुक्त अरब अमिराती, लक्षात ठेवा. ओके, सतरावा प्रश्न पाहतोय आपण मित्र हो, The Diary of the Cricketer's Wife ही पुस्तक कोणी लिहिले आहे? तर पूजा पुजारा यांनी लिहिलेले आहे. ते चेतेश्वर पुजाराच्या पत्नी आहेत, लक्षात ठेवा. पूजा पुजारा यांनी लिहिले The Diary of Cricketer's Wife हे पुस्तक त्यांनी लिहिलेलं आहे. अठरावा प्रश्न, महाराष्ट्र सरकार अहिल्याबाई होळकर यांचे स्मारक कुठे उभारणार आहे? तर चौंडी येथे ते उभारणार आहे. ओके, एकोणीसावा प्रश्न, राष्ट्रीय अन्न पुरवठ्यातून औद्योगिकरित्या उत्पादित ट्रान्स फॅट्स वगळल्याबद्दल नॉर्वे, सिंगापूर, ऑस्ट्रेलिया, ओमान टिंबटिंबने मान्यता दिली आहे. तर लक्षात ठेवा कोणी मान्यता दिली आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर सिंपल फंड आहे, लक्षात ठेवा. तर डब्ल्यू एच ओ ने मान्यता दिलेली आहे, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन. मित्रो, आपल्याला खूप इम्पॉर्टंट पार्ट म्हणजे काय, आपण रोज वीस प्रश्न पाठवतो, याचा मूळ उद्देश काय असावा की आपल्याला संपूर्ण सर्वांना मदत झाली पाहिजे, जेणेकरून कोणताही पेपर असू दे त्याला मदत होणं आपल्याला खूप आवश्यक आहे. पोलीस भरती असेल, M P S C group C group B असेल, सर्व परीक्षांना उपयुक्त असा मी करंट अफेअर काढतो. मग तो सेंट्रल लेवल असेल, तो स्टेट लेवल असेल किंवा कोणतीही डिस्ट्रिक्ट लेवलची परीक्षा असेल, त्याला करंट अफेअर हा भाग असतोच मित्रांनो. त्यासाठी मी परिपूर्ण प्रयत्न करतो की बाबा करंट अफेअरचे प्रत्येक प्रश्न आपल्याला जमावे आणि आपल्याला प्रत्येक प्रश्न आपल्या माझ्याकडून देण्याचा प्रयत्न करतो. ठीक आहे, ओके. पुढे विसावा प्रश्न लक्षात ठेवा. ठीक आहे, हॉकी इंडिया मास्टर्स कप पंचवीसचा पहिला हंगाम कुठे आयोजित केला जाईल? बघा, हॉकी इंडियाचा पहिला हंगाम कुठे आयोजित केला जाणार आहे असा आपल्याला प्रश्न विचारला आहे. तर उत्तर आहे चेन्नईमध्ये आयोजित केला जाणार आहे. आणि आजचा प्रश्न, पंचवीसच्या I S S F junior विश्वचषक स्पर्धेत पदतालिकेत कोण प्रथम स्थानावर होते? मग कोणता देश होता? भारत, चीन, जपान, जर्मनी. आपल्याला कमेंटमध्ये उत्तर सांगायचं आहे की उत्तर काय असणार आहे. आणि मित्र हो, आपण सर्वच्या सर्व प्रश्न घेण्याचं काम करतो, जेणेकरून प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्त्वाचा आणि ताकदीचा आहे. आणि आपण दररोज हे प्रश्न वाचत जा आणि वीकली आपण करंट अफेअर घेत असतो, वीकली वन लाईनरमध्ये घेत असतो, जेणेकरून प्रत्येक प्रश्न जो झालेले आहेत संपूर्ण आपण रिव्हिजन घेऊन टाकतो. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.